केंद्र सरकारने यू पी एस पेन्शन योजनेसाठी सध्या मंजुरी दिलेली आहे. तर ही जी काही योजना आहे ती त्या योजनेचं स्वरूप काय आहे, ती कधीपासून लागू होणार आहे, त्याचप्रमाणे ती कोणाकोणासाठी उपयुक्त ठरणार आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर लगेच आपण या ठिकाणी सुरुवात करूया. सुरू करण्यापूर्वी AW Portalला आपण जर पहिल्यांदाच भेट दिलेली असेल तर तुम्ही चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे आपला टेलिग्राम चॅनल तुम्हाला जॉईन करायचा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याची लिंक देण्यात आलेली आहे. पहा, या ठिकाणी केंद्रीय मंत्रिमंडळाने शनिवारी चोवीस ऑगस्ट रोजी युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजेच काय यू पी एससाठी मंजुरी केलेली आहे. या योजनेसाठी सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर खात्रीशीर पेन्शन मिळणार आहे. सरकारच्या घोषणेनुसार ही योजना एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होईल. नवीन पेन्शन योजनेत एन पी एस सुधारणा करून या योजनेला मंजुरी देण्यात आली आहे. आता आपण या ठिकाणी योजनेचं स्वरूप पाहूया. त्यातील पहिला पॉईंट खात्रीशीर निवृत्ती वेतन आहे. पहा काय आहे, किमान पंचवीस वर्ष नोकरी केलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्त होण्यापूर्वी शेवटच्या बारा महिन्यात जेवढा बेसिक पगार मिळायचा त्याच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून मिळणार आहे. दुसरा आहे पॉईंट खात्रीशीर किमान निवृत्तीवेतन. यामध्ये पहा, पंचवीस वर्षापेक्षा कमी पण दहा वर्षांपेक्षा जास्त सेवा केली आहे असे सरकारी कर्मचारी सेवानिवृत्तीवर दरमहा दहा हजार रुपये निवृत्तीवेतन मिळवण्यासाठी पात्र असणार आहेत. आता तिसरा पॉईंट आहे खात्रीशीर कौटुंबिक निवृत्तीवेतन. एखाद्या कर्मचाऱ्याचा सेवेदरम्यान मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला पत्नी अथवा पतीला साठ टक्के रक्कम निवृत्ती वेतनाच्या स्वरूपात मिळणार आहे.
चौथा पॉईंट आहे महागाईनुसार मांडणी. यामध्ये कर्मचारी आणि कौटुंबिक निवृत्तीवेतन महागाईशी जोडले जाईल. म्हणजेच कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीवेतनात महागाई निर्देशकांचा समावेश केला जाणार आहे. आता पाचवा पॉईंट आहे ग्रॅज्युएटीशिवाय नोकरी सोडल्यावर एक रकमी रक्कम मिळणार आहे. आता पहा पुढे, कर्मचाऱ्यांच्या दर सहा महिन्याच्या सेवेतील मूळ वेतन आणि महागाई भत्त्याचा दहावा भाग या प्रमाणात त्याचा हिशेब केला जाईल. या रकमेचा कर्मचाऱ्यांच्या खात्रीशीर निवृत्ती वेतनावर परिणाम होणार नाही, असंही सुद्धा सरकारने सांगितलेलं आहे.